हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि बघूया आजचं माझं रुटीन काय काय आहे. आणि आज ना मी दुपारी म्हणजे एक वाजता व्हिडिओला सुरुवात करत आहे. सकाळचे रुटीन वगैरे आपलं सगळं झालं आहे, सकाळची कामं म्हणाल तर सगळं आवरलं. चला आता दुपारच्या स्वयंपाकाची गडबड करूया. थोडीफार तयारी मी केली आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे मी स्वयंपाक बनवायच्या आधी थोडीफार तयारी करून घेतो, जेणेकरून स्वयंपाक बनवताना आपल्याला जास्त म्हणजे वेळ पण लागत नाही. आणि कसं एकदा स्वयंपाकाला सुरुवात म्हणजे सगळं सामान आपलं रेडी असलं ना स्वयंपाक करायला वेळ लागत नाही, पटपट सगळ्या फोडणी वगैरे देता येतात आणि आपलं जेवण पण लवकर बनतं. चला तर करूया व्हिडिओला सुरुवात आणि बघूया आजच्या जेवणामध्ये माझा काय काय बेत आहे, आजच्या दुपारच्या जेवणामध्ये मी काय काय बनवणार आहे. चला करूया व्हिडिओला सुरुवात आणि आजचं रुटीन चालू करूया. चला तर मग.
आणि आजच्या जेवणामध्ये मला ना भेंडी बनवायची आहे, त्यासाठी टमॅटो कांदा कांदा टमॅटो वापरून मी भेंडी बनवतो, छान बनते. थोडीशी ह्याच्यामध्ये हिरवी मिरची किंवा लाल मिरची पण टाकू शकता, आपलं लाल तिखट. आणि इथं बघा मी वांगी वगैरे भरल्यात, हा थोडासा मसाला ठेवला आहे, हा ना पाण्यामध्ये टाकायचा, तर आपली भरली वांगी आहेत ना खूप छान बनतात. तर आपली वांगी वगैरे तयार आहेत, ह्याची मी थोडीशी रबरबीत भाजी बनवीन आणि भेंडी सुकी बनवीन. तर दुपारच्या जेवणामध्ये भेंडीची भाजी, वांग्याची भाजी अशा दोन भाज्या बनवायच्या आहेत. आणि कणिक वगैरे पण मळून ठेवलं आहे. आणि आता एका साईडला मी कुकरमध्येच वांगं बनवून घेणार आहे, कारण वा ही वांगी आहेत ना थोडी शिजायला प्रॉब्लेम करतात, म्हणजे लगेच शिजत नाहीत. तर चला म्हटलं कुकरलाच बनवते, कुकरला एक शिट्टी दिली तर छान शिजून जातील. त्याच्यानंतर मी पातेलामध्ये वतून घेईन आणि मग पातेलामध्ये पण थोडा वेळ शिजवीन. त्याच्यानंतर मला कुकरमध्ये भात पण बनवायचा आहे. चला तर आता जास्त वेळ न घेता लागूया कामाला. एक वाजले आहेत, फौजी येतील थोड्या वेळात. चला तर मग.
आणि चला तर आता लागूया स्वयंपाकाला. थोडीफार तयारी असली ना मग लगेचच स्वयंपाक होतो, जास्त वेळ लागत नाही. आणि ही वांग वांगी भरून वगैरे बनवायची असले ना थोडा वेळ होतो. मग ही अगोदरच सगळी तयारी करून घेतली की आपल्याला स्वयंपाकाला जास्त वेळ होत नाही. तर मी वांगी भरून, कारली भरून, असं दोडका भरून करायचा असला तर मी अगोदरच सगळं ना व्यवस्थित तयारी करून घेते. त्याच्यानंतर आरामात भाजी वगैरे बनवायला मग काही टेन्शन येत नाही. चला तर आता तेला थोडंसं तेल टाकायचं कुकरमध्ये, त्याच्यामध्ये थोडासा कांदा टमॅटो टाकून घ्यायचा आणि ते छान भाजलं की वांगी आहेत ना ती वांगी पण दे आता तेलामध्ये टाकायची आणि ती वांगी थोडीशी अशी भाजून घ्यायची. आणि इथं कुणाला काय नाही काहीतरी खाऊ पाहिजे होतं, त्याला मी चॉकलेट दिलं तोपर्यंत. आणि आता इथं ना आपल्याला या भाजीमध्ये गरमच पाणी घालायचं, गरम पाणी घातलं ना आपली भाजी टेस्टी पण होती आणि वांगी आहेत ना ती छान प्रकारे शिजतील. आणि मी कुकरमध्ये ठेवलं कारण ना इथली वांगी ना थोडी शिजायला हे करतात, म्हणजे लगेच शिजत नाही. मग कुकरला एक शिट्टी वगैरे दिली की आरामात भाजी शिजेल आपली. चला आता कुकर ना मी लाईटवरला शेगडीवरती ठेवून आली, छान टोपण वगैरे लावलं, एक शिट्टी देईन, त्याच्यानंतर पातेल्यामध्ये वतून आरामात ती भाजी शिजवीन. चला आता इथं मी भेंडीची भाजी आहे ना ती मला बनवायची होती. आणि कुणाला त्याची फ्रेंड आली होती खेळायला, दोघांचं छान खेळायचं चालू होतं. पण त्यांच्याकडे लक्ष पण द्यायचं चालू आहे, कारण काही ना काहीतरी करत असतात, म्हणजे एकमेक भांडू नये त्यामुळे सारखं लक्ष देत होती. आणि आता इथं भेंडी वगैरे छान भाजून घेतली. आणि कुणालला ना भेंडी खूपच आवडते, मला म्हणत होता मम्मा कधी बनणार भेंडी. आणि आता इथं आलाय बघा, भेंडी भाजली आहे तर म्हणतो मला एक दे ना टेस्ट करायला. मी म्हणलं अरे कच्ची आहे ती, भाजी वगैरे बनली की मग तू खा आरामात. पण तोपर्यंत त्याला इंतजारच होत नव्हता. आणि भेंडी वगैरे नाही तर खूप म्हणजे क भेंडी म्हणजे कधीतरीच भेटती, जेव्हा सीझन असतो ना तेव्हा जास्त भेंडी असते, एवढी जास्त असते की खाऊन खाऊन कंटाळा येतो. पण आता ना सीझन नसल्यामुळं भेंडी काही जास्त मिळत नव्हती. आणि मला वाटतं एक महिन्यातून मी भेंडी आणली होती तर त्याला खूप छान वाटत होतं, कधी भाजी होती असं होत होतं त्याला. आणि आता इथं बघा माझी भेंडीची भाजी, परत वांग्याची आमटी वगैरे झाली, कुकरमध्ये भात पण लावला होता. आणि आता इथं ना चपाती वगैरे बनवून घेऊया म्हटलं, चला फौजी यायचं टाईम पण झालं होतं. आणि आता चाललंय माझं पटपट चपाती वगैरे बनवून घ्यायचं. आणि कुणालचं पण एका साईडला खेळायचं चाललंय, त्याची फ्रेंड आली होती, दोघांचं छान खेळायचं चालू होतं. चला तर आता मी पटपट सगळा स्वयंपाक वगैरे आवरते आणि नंतर बोलते.
भेंडी वगैरे पण बनली आणि ते खाऊ आहे.
हे काय बनवायला लागल्या?
आणि ना
एक दिवस फ्रीजला तर देणार.
अजून ते भाजायचं नाही, भाजलेलं नाही अजून. आणि मी ना आज इथं ही सुकडी बनवत आहे, जी आपण हतक्यासाठी बनवत असतो ना ती.
चांगलं आलं ना?
तर मला ना खूप दिवस झालं इच्छा होत होती की बनवून खाण्याची, पण टाइमच भेटायचं नाही. आणि आज काय झालं, चपाती वगैरे बनल्या होत्या, तवा एकदम गरम होता, तर म्हटलं चला त्याच्यामध्येच आपण गव्हाचं पीठ वगैरे भाजूया. आणि लहानपणी ना माझ्या आजी ना मला असं सुकडी वगैरे बनवून द्यायची आणि आम्ही हपक्याच्या वेळेस स्कूलमध्ये वगैरे घेऊन जायचं, खूप टेस्टी लागायची आणि सर्वांची मिळून मिक्स करायचं ना खूप छान लागायचं. मी एकदा दोनदा केली होती, मुलांना पण माझ्या खूप आवडली. मुलं मला म्हणतात ही काय आहे मम्मा, कारण त्यांच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी नवीन आहेत, पण मला आवडतं त्यामुळे मी पण बनवते, मुलांना पण खायला घालते.
मला मला हे आता पकलं का?
अजून नाही बा, भाजायला पाहिजे चांगलं. आणि ह्याचं काय असतं ना, ह्याला आपण एकदम छान भाजलं ना असं एकदम म्हणजे थोडासा ब्राऊन ब्राऊन कलरमध्ये तर खूप टेस्टी लागते. त्याच्यामध्ये साखर वगैरे टाकायची. तर अशा काय काय म्हणजे लहानपणीच्या गोष्टी आहेत ना त्या खूप आवडीच्या असतात आणि छान वाटतात बरं का खाण्यासाठी वगैरे. कधी तर आपण बनवल्या ना तर छान वाटतं. थांब अजून भाजायचंय बघ, ह्याच्यात अजून साखर टाकायची.
तर मला ना खूप दिवस झालं मन होत होतं की बनवूया कधीतरी, पण असंच रोज जेवणाची गडबड, जेवण झालं की फौजी लगेच येतात. आज दीड वाजले, फौजी काय अजून आले नाही. स्वयंपाक वगैरे झालाय आपला सगळा. तर मी म्हटलं चला थोडा वेळ आता टाइम आहे तर मी आज बनवतेच. आणि याचा वास वेगळं असा एकदम छान खमंग वास येतोय. आणि लहानपणी आम्ही ना हतक्याला वगैरे जायचं आणि आमची हतक्याला जायची गडबड, आणि माझी आजी आहे ना ती मला हे बनवूनच द्यायची. मला खूप आवडायचं, खूप म्हणजे खूप आवडायचं. त्यामुळे तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्यानं दाखवते. तर हे बघा गव्हाचं पीठ म्हणजे तूप वगैरे टाकून ना छान असं भाजून घेते मी आता. थोडंसं अजून ना त्याचा असा ब्राऊन ब्राऊन कलर व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये आपण साखर वगैरे टाकूया.
आणि आजच्या जेवणामध्ये भेंडी बनवली आहे, भरली वांगी, चपाती आणि भात वगैरे ना अजून कुकरमध्ये होता, कुकर अजून गरम आहे. तर मी म्हटलं थोड्या वेळानं आपली चपाती वगैरे संपली की मग भात वगैरे घ्यायचा. आणि आता फौजींना वगैरे जेवायला दिले. अर्णव काही अजून आला नव्हता. चला तर आता जेवण करून घेतो, तुम्ही पण या जेवायला.
आणि आता आमच्या सर्वांचं जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर इथं पाण्याची गाडी होती, जे ॲक्वाचं पाणी येतं विकत, तर तेच आम्ही घ्यायला निघाली होती. आणि इथं बघा सगळ्यांनी आपापल्या बॉटल्स आणून ठेवल्या होत्या, कारण गाडी यायचं टाईम झालंच होतं, अजून तर गाडी आली नव्हती. तर म्हटलं चला बॉटल नेऊन ठेवूया, कधी कधी विसरून जाते मी. आणि पाणी संपलंच होतं. आणि ना आपल्या वरल्या टाकीमध्ये जास्त पाणी म्हणजे चढतं आहे, आपण असं एवढं चढत नाही की आता गरमी आहे, पाणी पण खूपच लागतंय. आणि एकदा दोनदा दिवसातून ॲक्वा भरला की परत पुरत नाही कधी कधी पाणी. तर एक्स्ट्रा बॉटल घेऊन ठेवली ना टेन्शन राहत नाही. जरी ॲक्वाला नसला आपल्या घरातल्या तर ती पाणी पिता येतं. त्यामुळे चला म्हटलं बॉटल वगैरे भरूनच ठेवूया. आणि आता इथं ना माझं भांडी वगैरे क्लीन करायचं चालू आहे. आणि आता अर्णव पण आला होता स्कूलमधून, फौजींचं माझं अर्णव सगळ्यांचं जेवण वगैरे झालं होतं. आणि अर्णव स्कूलमधून आल्यानंतर सगळी भांडी घासायला ना इझी पडतं, कारण त्याचे स्कूलचे बॉटल डबा वगैरे भरपूर असं असतं. तो जेवल्यानंतर सगळा कुकर हे सगळं रिकामं होतं. आणि म्हणजे तो जेवला नाही ना मग त्याला गरम पण करून द्यायला लागतं जेवण वगैरे. तर मी आरामातच मग सगळी भांडी क्लीन करतो. आणि आता इथं माझं टी व्ही वगैरे बघायचं चालू आहे आणि कपडे पण फोल्ड करायचं चालू आहे. आणि इथं कुणाल बघा झोपला होता, आत्ता झोपेतून तो उठत आहे. अजून उठायचं मन नव्हतं त्याला. मी म्हणत होते उठ, आपल्याला वॉकिंगला जायचं आहे, पण त्याचं अजून चाललं आहे निवांत झोपायचं. आणि अर्णवचं माझं पण इथं काही ना काय तर बोलायचं चालू होतं. मी कुणाला म्हणत होते उठ लवकर, आपल्याला वॉकिंगला वगैरे जायचं आहे. आणि आता इथं बघा त्याला काहीतरी आठवलं आहे आणि सगळ्या गोष्टी मला सांगत आहे. आणि त्याला झोपेतनं उठलं ना थोडा वेळ असं रिलॅक्स लागतं, लगेच लगेच उठत नाही, खूप दमवतो. तर चला आता मी सगळे कपडे वगैरे फोल्ड करून घेते आणि त्याच्यानंतर मला वॉकिंगला पण जायचं आहे. मुलांना दूध वगैरे द्यायचं आहे अजून. अजून कुणाला उठला नाही, कुणाला उठला ना मग आरामात त्यांना दूध वगैरे देते. आणि अर्णवला ये स्कूलमधून यायलाच तीन साडेतीन वाजता, त्याच्यानंतर तो जेवण करतो, त्यामुळे लगेच दूध वगैरे प्यायला नको म्हणतो. पण कुणालचं कसं घरी असल्यामुळं लवकर जेवण वगैरे होतं. तर चला त्याला दूध वगैरे देऊया आणि बाकीचं घरातला झाडू वगैरे मारून घेते. त्याच्यानंतर वॉकिंगला जाऊया. चला आता घरातली कामं म्हणाल तर ना सगळे आवरले आहे. संध्याकाळचं आपलं जे रुटीन असतं, जेवलेली भांडी म्हणा किंवा कपडे वगैरे फोल्ड करायची, तर आवरले. स्वयंपाक बनवायचं थोड्या वेळानं.
आता कृणालला ना थोडंसं पार्कमध्ये पण घेऊन जायचं आहे आणि मला पण वॉकिंग वगैरे करायचं आहे. चला मग जाऊया, थोडं त्याला फिरवून आणूया, त्याला पण छान वाटतंय. दिवसभर घरात घरात मग तो पण वैतागून जातो. आणि अर्णव तर त्याच्या मित्रांसोबत जाईल थोड्या वेळाने खेळायला. अजून सगळे आले नाही तर तो बसलाय घरामध्ये, थोड्या वेळानं जाईल तो. चला आपण जाऊया. आणि त्या मराठी ताई आहेत ना, त्या पण येणार आहेत, मग आम्ही दोघी जण मिळून जातोय, छान मुलांना फिरवून आणतोय. चला तर जाऊया. पडशील कुणाल हळूहळू. चला तर पडशील बरं का.
आणि चला तर आता जाऊया आपण वॉकिंगला. आणि मराठी ताई आहेत ना माझी मैत्रीण, तर आम्ही दोघी मिळून जातोय. तर त्या आता त्यांची मुलं आणि कृणालला घेऊन आम्ही छान चाललो आहे वॉकिंगला. आणि रस्त्यानं ना मुलं एवढी मस्ती करतात की गाडी वगैरे आलेलं पण त्यांना म्हणजे लक्ष ला राहत नाही. खूपच इकडं तिकडं पळत असतात, कुठं फुलं घे, कुठं पानं घे, काय ना काहीतरी घेत राहतात रस्त्यानं. आणि आम्ही राहतो ना इथं खूप अशी झाडं आहेत, त्यामुळं ना फुलं वगैरे पण भरपूर इथं आहेत, तर मुलांना छान वाटतं, सगळी फुलं वगैरे गोळा करतात. चला जाऊया.
पाणी तर काय भरायला नव्हतं, म्हटलं काय उठून एकच टप खाली होता आणि टाकी भरली होती.
हां हां हां
मग बादली अं, खाली केली आणि परत लावली नळालाच नाही का टाकीचं.
हां मी करणार होतो फोन, पण म्हटलं आता सहा वाजल्यात, म्हटलं उठले असतील. पाणी लय लवकर यायला लागलं खरं.
आणि मग लवकर येते. आणि काल अकरा वाजता सोडलं होतं, आज लवकर नसतं सोडलं, दुपारून सोडलं असतं झालं असतं नाही का.
चाललं असतं संध्याकाळी जरी सोडला चालला, सगळं भरायला येतंय हो.
हा, कारण की मग का खाली नाही होत ना हो पाणी.
हां, खाली होत नाही. आणि मी पाणी जपून जपून वापरले वरल्या टाकीतलं पण, आणि टाक्या गळायला लागल्या त्या.
हा ना. हा हा.
आज टाकी भरून उलटून झाले
मी म्हणते बाई दोन दिवसातच नुसतं पाणी पाणी.
पाणी.
आणि इथं ना हे म्हणजे झाड आहे, त्याला निळी फुलं लागतात आणि मुलांना ना त्यांनी लाल फुलं पांढरी फुलं बघितल्यात, पण ही निळे फुलं वेगळी वाटतात त्यांना, तर छान वाटतं त्यांना. जमा करतात रोज आणि घरी घेऊन जातात. घरी घेऊन तर काय सुकून जातात, पण त्यांना छान वाटतं. आणि आम्ही वॉकिंग करतो ना त्याच रोडला हे झाड आहे, तर खूप अशी फुलं पडलेली असतात तिथं, छान वाटतं त्यांना, गोळा करतात. आणि आता इथं मी वॉकिंगवरून घरी आली, त्याच्यानंतर ना मला पालक आणि कोथिंबीर आहे ना ती सगळी साफ करून ठेवायची होती, कारण ते असंच ठेवलं ना तर लवकर खराब होती. जरा साफ करून व्यवस्थित ठेवलं तर थोडा दिवस व्यवस्थित आपल्याला म्हणजे यूज करता येईल. तर आता इथं मी वॉकिंगनं आल्यानंतर माझी ही घरातली कामं राहिली होती, ती म्हटलं चला करूया आणि बघूया लवकर आवरलं तर मला पालक पनीर पण बनवायचं होतं, तर त्यासाठी मला ही पालक वगैरे सगळी साफ करून ठेवायची आहे. आणि आता इथं बघा कुणाला खाऊ पाहिजे होता आणि परवा मार्केटमधून आंबे वगैरे आणले होते ना, मी त्यातलंच म्हटलं त्याला आंबा घे आणि खाऊन घे, तोपर्यंत मी भाजी वगैरे साफ करते. तर खुश होता, लगेच चाकू आंबा घेऊन आला, मला म्हणतो कट करून दे. तर चला त्याला कट वगैरे करून देते, आरामात तो खाईल आणि मी माझी पण कामं वगैरे करीन. चला तर आजचा व्हिडिओ ना मी इथंच संपवते. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं, माझं रुटीन कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.